मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत भंडारा जिल्ह्याच्या लाखनी तालुक्यातील गडेगाव ते चिखलबोडीपर्यंत सुमारे सात ते दहा किलोमीटरचा रस्ता बांधकाम सुरू आहे. या डांबरी रस्त्याला खोदून खडीकरण करण्याचे काम काही दिवसापूर्वी सुरू झाले होते. मात्र खडीकरण करतेवेळी गडेगाव येथील मंदिरालगत असलेल्या परिसरात मुरमाऐवजी मातीचा वापर करण्यात आला आहे. पावसाळ्याला सुरुवात झाली, रस्ता खडीकरणाला मुरमाऐवजी मातीचा वापर करण्यात आला. त्यामुळे रस्त्यावरून रहदारी करताना परिसरातील नागरिकांना कमालीचा त्रास सहन करावा लागत आहे. यामध्ये गडेगाव, किन्ही सोने, खैरी, दैतमांगली, चिखलबोडी आदी गावांचा समावेश आहे.
गडेगाव, चिखलाबोडी आणि किनी माझे क्षेत्र असून एक वर्षा अगोदर ह्या काम रोडाचं भूमिपूजन झालं आणि हा काम मंजूरसुद्धा झाला. परंतु कंत्राटदारांनी गडेगाववरून काम सुरू न करता चिखलाबोडी दैतमांगलीवरून कामाची सुरुवात केली आणि त्या रोडा रोड बन तयार करताना खडीकरण न करता आपलं माती ही टाकलेली आहे आणि तिथनं लोकांची येणं जाणं हे खूप मोठ्या प्रमाणात आहे. ह्या आता पावसाळा सुरू झाल्यामुळे लोकांना खूप त्रास होतो आणि कितीतरी लोकांचे त्या रस्त्यावरून अपघात झालं झालेला आहे. आणि आमची अशी मागणी आहे की त्या कंत्राटदारांनी लवकरात लवकर काम पूर्ण करावं, अन्यथा या कंत्राटदारावर आम्ही कारवाईची मागणी करू.
गडेगाव ते चिखलाबोडी रोड हा एकदम असा खराब झालेला आहे आणि त्यांनी जो काम केला तो पूर्ण म्हणजे मुरुमाऐवजी मातीचा वापर केला. आणि आम्ही त्यांना सांगतो की बा तुम्ही आमचा रोड हा क केव्हा करते. आम्ही त्यांच्या जे येतात कर्मचारी त्यांना पण सांगतो, ते आम्हाला टाळाटाळ करतात. आणि त्याच्यामुळे आता पावसाळ्याचे दिवस सुरू झाले ना आणि आता शाळेचे पोरं शाळेचं शाळा सुरू झाली, आता पावसाळ्याआधी आम्हाला तो रोड पूर्ण करून द्यावा ते. आणि अपघात होण्याची पण शक्यता आहे. आता शेत कास्तकारांची पण गावातील लोकांची आम्हाला मागणी आहे का बुवा हा कसा आता आम्ही कुठून ये जा करू.
रस्ता बांधकामाची सुरुवात ही मुख्य गडेगाव किणी मार्गावर करण्यात आली. शेतीचा हंगाम असल्यामुळे ट्रॅक्टर देखील याच मार्गाने जातात. त्यामुळे रस्त्यावर वापरलेल्या मातीमुळे वाहतूक करताना मोठी गैरसोय होत आहे. ऐन पावसाळ्याच्या दिवसात रोडवर मोठ्या प्रमाणात माती असल्यामुळे आवागमन करायला देखील त्रास होत असल्याचे चित्र आहे. दुचाकी वाहन चालवतानाही रस्त्यावरून चक्क घसरून जाताना दिसत आहेत. परिणामी अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे प्रशासनाने या विषयाची गंभीर दखल घेत मुसळधार पाऊस सुरू होण्याआधी रस्त्यावरती मुरुम घालून रस्ता रहदारीकरिता योग्य करून द्यावा, अशी मागणी आता नागरिकांनी केली आहे.
माझं नाव आहे गौरीशंकर जागनाथ कुथे. मी गडेगावचाच रहिवासी आहे. आम्हाला इथून बांध्यावरती जात असताना हे असं चिखल होते. आता पावसाचा मोसम चालू झालेला आहे. इथं चिखल असता हो म्हणजे चि चिखल असल्यामुळे नाही का आम्हाला जाण्या येण्याला त्रास होत आहे. आणि इथून कसा चिखल असल्यामुळे गाड्या स्लिप होत आहेत इथं.
काय काय मागणी आहे तुमची?
हा लवकरात लवकर व्हावा हीच मागणी आहे आमची.